हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्ष चालू झालं इंग्रजी महिन्याप्रमाणे 1 जानेवारीपासून. तर ह्या इंग्रजी नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आहे. बघा म्हणतील नाही आपलं नवीन वर्ष जे आहे गुढीपाडव्याला चालू होतं, तर बरोबर आहे, तेव्हाच चालू होणार आहे, पण त्याचं स्वागत आपण वेगळ्या पद्धतीने करूया. पण आता 1 जानेवारीपासून इंग्रजी महिन्याप्रमाणे वर्ष चालू झालेलं आहे, नवीन वर्ष 2025. तर आपल्याला सगळ्यांसोबत चालायचं आहे, तर सगळ्या गोष्टी आपल्याला मान्य ह्या कराव्याच लागतात. नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण होत, तुमचं हे वर्ष आरोग्यदायी जावं आणि तुमच्या मनातले जे काही वाईट विचार असतील ते निघून जावं. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमेंट करत जा. तर चला व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. नवीन वर्ष चालू झाले, तुम्ही म्हणाल तुम्ही काय स्पेशल असं करताय, तर माझं स्पेशल असं काही नाही आहे. आणि नवीन वर्षातले ना 2 दिवस निघून गेलेले, तर आज आहे शुक्रवार आणि माझा आहे उपवास. तर आता वाजलेले आहेत 6:30. मी आत्ता व्लॉगिंगला सुरुवात केली, तर म्हटलं की चला आताच सुरुवात करूया. माझी पण तयारी वगैरे झाली होती. आता मला स्वयंपाक वगैरे करायचाच आहे, पण त्या अगोदर मला पूजा मांडणी वगैरे करायची, पूजा करून घ्यायची आहे. बिना कांद्या लसणाची आज मी मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, अंश आणि नील दोघं बसल्यात. तुम्हाला थोडा थोडा आवाज येत असेल खुसफुस खुसफुस केलेला, कारण दोघांचं चाललंय काही ना काहीतरी. तर चहा पाणी वगैरे प्यायचं चाललंय, खायचं चाललंय, तर त्या आवाज येतोय. आत्ताच अंश शाळेतनं आला, कारण त्याला घरी येईपर्यंत 6, सव्वा सहा होऊन जातात ना. बिचारा कंटाळून येतो, म्हणून आता नाश्ता करतोय. तर मुगाची डाळ घेऊन बसलाय, भाजलेली तळलेली असते ती. दाखव. अरे कुठं दिसतच नाही. हां, तर चला आता मी खीर बनवणारच होते, तर म्हटलं की तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी खीर. खीर काय सगळ्यांनाच करता येते, पण आपली आपली पद्धत ही वेगळी असते. तर मी इकडे ना मखाण्याची आणि शेवयांची खीर बनवते. तर मी इकडे ना 1 वाटी मखाणे घेतले आणि अर्धी वाटी शेवया घेतल्या. आता हे सगळं मी अंदाजानेच घेतलं होतं, पण तुम्हाला एक प्रमाण सांगायचं असेल तर 1 वाटी मखाणे आणि अर्धी वाटी शेवया घेतलेल्या आहेत. तर मखाणे आता मी पॅनवरती भाजायला घातले, त्यासोबतच बदामसुद्धा टाकलेले आहेत आणि काजूसुद्धा घालणार. तर काजू बदाम भाजले ना त्यांची गोडी वाढते आणि मखाणे भाजले की ते कडक होतात आणि पावडर करायला सोपं जातं. पण तुम्ही मखाणे जे आहेत ना खिरीमध्ये अख्खेसुद्धा वापरले तरीसुद्धा चालतील, पण मला तसं काही आवडत नाही म्हणून मी नेहमी पावडर करून घेत असते. तर आपल्या आपल्या आवडीचा हा प्रश्न असतो.
असो, तर आता मी ना ज्या भांड्यामध्ये मला खीर करायची आहे ना तर ते भांडंसुद्धा ठेवलं आहे की गॅसवरती. तर मखाने भाजतच आहेत. आता ज्या टोपामध्ये मला खीर करायची तर त्याच्यामध्ये आता मी दूध घालून घेणार. दूध हे आपल्या आवश्यकतेनुसार घ्यायचं, तुम्हाला जेवढी खीर बनवायची आहे तर तेवढं तुम्ही दूध घालू शकता. तर मी नेहमी खीर जास्तच करत असते आणि कोणता पण गोड पदार्थ असतो ना तर तो मी जास्तीचाच करत असते, कारण अंशूला आणि अंशूच्या पप्पांना जास्त गोड आवडतं, पण साखर नेहमी प्रमाणातच असते, जास्त ओव्हरलोड नसते असं. तर आता मखाने काजू बदाम भाजले, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डायरेक्ट काढून घेतलेले आहेत. आता त्याच पॅनवरती ना मी तूप घालून घेतलेलं आहे आणि दुधामध्ये सुद्धा मी तूप घालून घेते. तर आता एक एक चमचा घातलेला आहे, म्हणजे 2 चमचे मी खिरीसाठी तूप वापरलेलं आहे. तर पॅनवरच्या तुपामध्ये मी शेवया भाजायला घातल्या. आता चला खिरीमध्ये साखर घालायची आहे, म्हणजेच दुधामध्ये साखर घातली तर ती आपल्या अंदाजाने तुम्हाला जसं गोड आवडतं त्याप्रमाणे साखर घाला. आता जोपर्यंत शेवया भाजताच आहे तोपर्यंत म्हटलं मखाण्याची काजू बदामाची पावडर करून घ्यावी. तर पावडर एकदम फाईन पावडर केली तरी चालेल किंवा मग रवाळ ठेवलं तरी चालेल. आणि आता शेवयासुद्धा भाजलेल्या आहेत. तर आता दुधालासुद्धा उकळी आलेली होती. तर आता त्याच्यामध्ये मी वेलची पावडर घालून घेणार, पण वेलची पावडर माझ्याकडे थोडीशीच होती, तर मी काय जुगाड केलं ते तुम्हाला पुढे सांगते. आता वेलची पावडर घालून झाली. आता थोडंसं केशर घातलं, हे ऑप्शनल आहे, जर असेल तर नक्की घाला. आणि नंतर भाजलेल्या शेवया घातल्या, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता माझ्याकडे वेलची पावडर कमी होती म्हणून मी 2 वेलच्या सोलल्या आणि अशाच टाकल्या, त्याचाही फ्लेवर छान येतो. आणि घाई गडबडीच्या टायमिंगला असं केलं तरी चालतं. आता ही वाटलेली पावडर घातली आणि छान मिक्स करून घ्यायचं. एक उकळी आणायची आणि स्लो गॅस करून ठेवायचा आणि खीर छान शिजू द्यायची, एकदम भारी बनते. वगैरे माझी करून झाले, कधीच झाले, सेवा वगैरे सगळ्या झालेल्या आहेत. आणि मी ना स्वयंपाक करायला पण सुरुवात केली, तर कणिक वगैरे मळून ठेवले आणि कुकर लावलेला आहे. आणि सगळं जे काय मला आज मी रेसिपी करणार आहे आणि मला साहित्य लागणार आहे ना, तर ते सुद्धा मी सगळं फ्रीजमधलं काढून किचनवरती नेऊन ठेवले. आणि आज ना कांदा लसूण अजिबात मी भाजीला वापरणार नाही आहे. बिना कांद्या लसणाची मी आज भाजी बनवणार आणि एकदम मस्त अशी बनवणार. मला तर आज ना मलाई कोफ्ते करणार आहे मी. आणि नीलनं इथे ना पेन्सिल स्केच बनवलेलं होतं, तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं आणि कोणाचं बनवलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर किती सुंदर बनवलं आहे बघा. हां, थोडेसे 19-20 असा फरक आहे, पण खूपच सुंदर बनवलं. तर त्याने जे पेन्सिल स्केच बनवलं आहे ना, तर ते माझं बनवलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि नीलनं बनवलेल्या पेन्सिल स्केचसाठी एक लाईक तर बनतोच आणि एक कमेंटसुद्धा बनते. शिजलं का?
कर बंद.
बघू नूडल्स तुझं.
बाई, हे नूडल्स असलं का दिसते पांढरं पांढरं फेक.
मसाला टाकायचा.
मसाला नाही टाकला,
शेवटला टाकता.
मग गॅस बंद केला.
तसंच करायचं ते लिहिलं इथं, लिहिलं इथं.
घालायचं मोबाईल.
चालू करायचं बंद, गॅस बंदच आहे.
कांद्या टाकायचा मसाला
तर इथे मी मूग आणि मटकीसुद्धा भिजायला घालून ठेवले. म्हटलं की आता सॅटर्डे संडे कशी सुट्टीच असते ना, तर म्हटलं काहीतरी बनवता येईल म्हणून मी हे भिजायला घालून ठेवलं. आणि आता मी स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात केली. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठेही स्किप करू नका. छान अशी कोफ्त्यांची रेसिपी मी तुम्हाला डिटेल्समध्ये शेअर करणार आहे. तर इकडे मी दुधी भोपळा घेतला, दुधी भोपळ्याचे मी कोफ्ते करणार आणि याच्यासोबत अजून एक इंग्रेडियंट्स वापरणार आहे, तो पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. तर दुधी भोपळा कट केला, त्याची सालं वगैरे काढून घेतली आणि दुधी भोपळ्याचा जो मध्ये भाग असतो ना एकदम सॉफ्ट असा, तर तो सुद्धा काढून टाकायचा, त्याच्यामध्ये बिया असतात. तर आता तो काढून घेतला आणि तो सगळा दुधी भोपळा जो आहे तो मी किसून घेणार. तर दुधी भोपळा ना एक पाव किलो किस त्याचा भरला तर एवढा दुधी भोपळा आहे माझ्याकडे. तर आता चला ह्या दुधी भोपळा आपण किसून घेतला की याचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. छान असं हातावरती पिळून पिळून ह्याचं पाणी काढून घ्यायचं. आता दुधी भोपळ्याचं जे पाणी आहे ते तुम्ही फेकू नका, ते तुम्ही कणिक मळण्यासाठी वापरा किंवा मग पुन्हा ग्रेव्हीमध्ये घातलं तरीसुद्धा चालेल किंवा मग त्याचं सूपमध्ये वापर केला तरीसुद्धा चालेल, पण ते लगेच वापरा, जास्त वेळ ठेवू नका. आता दुधी भोपळा घेतलाच होता, तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यावरती मी कोथिंबीर घातली, लाल काश्मीरी मिरची पावडर घातली, चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि थोडासा हिंग घातलेला आहे. त्यासोबतच मी इकडे धना जिरेची पावडरसुद्धा घातलेली आहे आणि किचन किंग मसाला घातला. त्यासोबतच मी आलं खिसून घातलेलं आहे आणि 200 ग्रॅम पनीरसुद्धा मी खिसून घातलेलं आहे. तर दुधी भोपळा आणि पनीर असं मिक्स घालून मी कोफ्ते करणार आहेत आणि हे आपले छान असे मलाईदार कोफ्ते बनतात. आता मी तुम्हाला इथे सांगेन, आता मी इकडे ना 2 चमचे मोठे बेसन पीठ घालते आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घालते. चवीनुसार मीठ घालून आपल्याला पाणी न घालता याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मी सांगत होते तुम्हाला की तुम्ही जर कांदा लसूण घालून ही ग्रेव्ही करणार असाल तर तुम्ही चिली फ्लेक्सच्या जाग्यावरती ना आलं लसूण मिरचीचा ठेचा बनवून घाला, अजून छान बनतील तुमचे कोफ्ते. आणि ग्रेव्हीसाठी पुढे मी सांगणारच आहे, तर व्हिडिओ कुठेही सुद्धा स्किप करू नका, नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता गोळा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला ना आपल्या आवडीनुसार कोफ्ते तयार करायचे आहेत. मग तुम्ही छोटे मोठे मीडियम साईजचे कसेही कोफ्ते बनवा, तुम्हाला जसे आवडतात तसे. तर आता मी एक एक कोफ्ता बनवून घेते आणि लगेच तेलामध्ये सोडून देणार. तर तेल पण मी गरम करायला ठेवलेलं होतं. तर छान अशी गोल गोल आकाराचे आपल्याला कोफ्ते तयार करायचे आहेत आणि तेलावरती फ्राय करायला सोडून द्यायचे. तर तुम्ही आहे ना असा एक एक कोफ्ता बनवून लगेच तुम्ही तेलावरती सोडू शकता फ्राय करायला, किंवा मग जास्तीचे कोफ्ते बनवून ठेवून पुन्हा तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. पण काय असतं ना, दुधी भोपळा आपण वापरलेला आहे आणि मीठसुद्धा टाकलेलं आहे, तर दुधी भोपळ्याला कसं पाणी सुटत राहतं ना, तर मग ते पीठ आहे ते नरम होईल आणि जे कोफ्ते आहेत ना ते पसरले जातील, म्हणून एक एक कोफ्ता बनवायचा आणि तेलावरती सोडून द्यायचा. आता कोफ्ता लगेच हलवायचा नाही, तेलामध्ये सोडल्यानंतर एका साईडने छान कडक होऊन द्यायचा, फ्राय होऊन द्यायचा आणि नंतरच आपल्याला उलातण्याने त्याला दुसऱ्या साईडला पलटी करायचं आणि छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आता कोफ्तेसुद्धा व्यवस्थित भाजतायत आणि गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. तर तोपर्यंत आपण ना मसालासुद्धा वाटून घेऊया. त्यासाठी मी कोथिंबीर घेतली. आता कोथिंबीर धुवून ठेवले, मिक्सरचं भांडं घेतले पुन्हा, त्याच्यामध्ये मी मखाणे घातलेले आहेत आणि काजू घातले आणि आलं घातलेलं आहे, कोथिंबीर घातली आणि एक चमचा ओलं खोबरं घातले आणि 2 ते 3 चमचे दही घालून याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आता मी इकडे मखाणे वापरले कारण मी कांद्याचा वापर करणार नाही म्हणून, कारण ग्रेव्हीला एक बॉडी यावी म्हणून मी मखाणा वापरलेला आहे. जर तुम्ही कांदा वापरत असेल ना तर मखाणा तुम्ही स्किप करून टाका, मखाणा नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तुम्ही कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि काजूची पेस्ट तयार करा आणि दही घालून. तर आता बघा तुम्ही बघू शकता खूप छान असे कोफ्ते ना एकदम मस्त छान रंगावरती फ्राय झालेत, आतून पण चांगले शिजले गेलेत आणि वरून छान असे क्रिस्पी आहेत. हे जेव्हा मी हे कोफ्ते तळत होते ना तेव्हा गुलाबजाम तळतो ना तसा सुगंध सुटलेला होता, कारण याच्यामध्ये पनीर वापरलेलं आहे ना त्याच्यामुळे. तर आता उरलेल्या पिठाचे सुद्धा मी कोफ्ते तळायला घातलेले आहेत आणि ग्रेव्हीसाठी कढई ठेवले. तर आता जे कोफ्ते तळलेलं तेल होतं ना तर तेच मी तेल घेते ग्रेव्ही बनवण्यासाठी. तर चला आता ग्रेव्ही बनवूया. कढईमध्ये तेल घातलं तुम्ही बघितलंच, त्याच्यावरती आता जिऱ्याची फोडणी केली मी. अर्धा चमचा जिरं घातले, तुम्ही इकडे थोडे खडे मसाले घातले तरीसुद्धा चालेल. आणि एक टोमॅटो मी कापून घातला आहे बारीक असा, पण तुम्ही टोमॅटोची ना पेस्ट केली तरीसुद्धा चालेल. आता इकडे पावडर मसाले आपल्याला घालायचे आहेत, त्याच्यासाठी मी इकडे काश्मीरी मिरची पावडर, धना जिरा पावडर आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि त्यासोबतच मी थोडासा गरम मसालासुद्धा घातलेला आहे. आता हे पावडर मसाले थोडे मिनिटभरच परतायचे, नाहीतर ते जळतील. आणि पुन्हा आता आपल्याला आपण जो मसाला वाटलेला होता तो घालायचा आहे. मखाना, काजू, आलं आणि कोथिंबीर, ओलं खोबरं, दह्याचं जे मिश्रण होतं त्याचा हा मसाला आहे. आता मसाला छान भाजला, थोडंसं तेल सुटलं की त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी घालायचं, कारण आपण मखाना आणि काजू वापरलेला आहे ना, तर मग कधी पण ती ग्रेव्ही जी आहे ना तर ती कडेला चिकटते आणि करपते, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी घालून ही ग्रेव्ही चांगली भाजून घ्यायची आहे. तर आता पुन्हा मी याच्यामध्ये पाणी घातलं आहे. आता तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची आहे ना त्याच्यापेक्षा थोडं जास्तीचं पाणी घाला आणि एक उकळी आणा आणि त्याच्यावरती झाकण ठेवा आणि छान मीडियम गॅसवरती किंवा स्लो गॅसवरती ग्रेव्ही जी आहे ना ती शिजू द्या. आपण इकडे ना कोफ्त्यांची ग्रेव्ही करतोय तर ती घट्ट असते माहीत आहे, पण थोडी पातळच पहिल्यांदा ठेवा, नंतर ते हळूहळू ना घट्टसर बनते. आणि आपण ना ही कोफ्त्यांवरती घालणार आहोत किंवा कोफ्ते याच्यात टाकणार आहे, तर कोफ्त्यांना तर ग्रेव्ही लागणारच, त्याच्यामुळे थोडी पातळ ठेवली तरी काही हरकत नाही. आता मी ग्रेव्हीमध्ये ना साय घातली फेटलेली, पण थोडंसं दूध जास्त झाल्यामुळे ती पातळ दिसत होती. आणि तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा घालू शकता. तर असं आता मी इकडे ग्रेव्ही काढून घेतली प्लेटमध्ये आणि त्याच्यावरती कोफ्ते ठेवले आणि मस्त अशी ग्रेव्ही त्याच्यावरती सोडली आणि कोथिंबीरचं गार्निशिंग केलं आहे. कसे वाटले तुम्हाला रेसिपी मला नक्की सांगा. आणि तुम्ही हे कोफ्ते ना डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये सुद्धा घालू शकता, पण केव्हा तुम्ही लगेच जेवणार असाल ना तर तुम्ही ग्रेव्हीमध्ये कोफ्ते टाका आणि 5 मिनटं झाकून ठेवा आणि लगेच जेवायला घ्या. पण आम्ही तसं करणार नव्हतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला असं प्लेटवरती काढून दाखवलं. तर तुम्हाला आज कशी वाटते रेसिपी आणि व्हिडिओसुद्धा मला नक्की नक्की सांगा. तर चला उद्या भेटेन, तोपर्यंत बाय बाय.